बियाणे हे त्याची तुटवडा आहे का? भेटतंय वेळेत सगळं?
नाही, वेळेला भेटतंय.
त्याची काय अडचण नाही ना?
नाही, त्याची नाही अडचण. बी बियाणं भेटतंय, दुकानावर गेल्यावर देते.
हा, खतांचं?
पैसे जर असले तर कुठे भेटते ना पैसे.
खताचं भेटतंय, पण युरिया खताचा अडचण आहे साहेब.
ते युरियाचा लय काळा बाजार होतो म्हणतात
हो का, युरियासारखा काळा बाजार कुठंच नाही.
आहे ना?
आम्हाला गेल्या वर्षी युरिया भेटलाच नाही, अक्षरशः भेटला नाही.
हा हा हा, थांबा थांबा, यांना यांना बोलून थोडं.
हो साहेब, तुम्हाला ती परिस्थिती बरोबर विचारलं. हो,
युरियाचं नेमकं काय आहे ग्रामीण भागात सध्या?
युरियाचं म्हणजे असं आहे की दुकानदाराचं म्हणणं आहे की एक थैली 10-26ची घ्या, मग जोडीला जोड युरिया देऊन नुसता युरिया भेटत नाही,
हा हा
देतच नाही.
देत नाहीत. आणि ती एक थैली आता 1750 रुपयाला.
हा. आणि जर अशी घ्यायची झाली ब्लॅक मध्ये तर?
नाही नाही, अशी कशी द्यायली तरी तेवढ्याला युरिया 300 रुपयाने द्यायलेत
अहो 260 रुपयाची बॅग आम्हाला 350 रुपये घेतात तरी देत नाहीत.
हा, 260 रुपयाची कितीला?
हा, युरियाची बॅग
युरिया.
हा,
हा तर 400 रुपये जवळजवळ घेतात.
म्हणजे मेन किंमत त्याच्यावर छापील किती आहे?
ब्लॅकमध्ये.
छापेल किंमत 270-60 त्यातच आहे.
हा, आणि तुम्हाला कितीला मिळते?
आम्ही 400ला घेते, ती 350 400 घेतात. ते बी आम्हाला गरज असते या पिकासाठी म्हणून, पण देत नाही दुकानदार, एकटी ते देतच नाही.
म्हणजे ते हा, खताचा म्हणजे काळा बाजार आहे,
हा खताचा काळा बाजार 100% आहे.
त्याच्यावर इकडं कोणी असं कारवाई वगैरे होत नाही?
कोणीच आलं नाही, कोणी कारवाई करीत नाही, कोणी दिकल घेत नाही.
गाव पातळीवर, गावात
गावा पातळीवर
सांगा तुम्ही, गावात कोण येतंय बघा,
कोण येतंय बघायला?
अहो साहेब,
सांगा तुम्ही.
हा
कोण येत नाही ना.
आम्हाला लागायचं 10 थैल्या तर तुम्ही का
हा
आता आम्ही गरीबी आहेत म्हणल्यावर आम्हाला
करू शकत
हा,
पीक घ्यायचे म्हणल्यावर आम्ही घेणारच ना खत, किती बी महाग जरी असलं तरी
बरोबर बरोबर. हा, किती
नाही.
आम्हाला घ्यावंच लागणार.
किती थैल्या घेतल्या यावेळी?
आता कुठे घेतल्याच नाही दुकानदार नाही म्हणते दुसऱ्या घ्या अगोदर, त्याच्या भास्कापुरी खत अगोदर घ्या म्हणतात, तेव्हा आम्हाला त्या युरियाची एक अर्धी बॅग देते, नाही तर चांगला युरिया देत नाहीत.
हा हा,
आरशेपचा युरिया तर देतच नाही.
म्हणजे ते म्हणतील ते तुम्ही घ्यायचं,
मग काय त्यांच्याच मनावर दुकानावर गेले.
तुम्हाला जे पाहिजे ते नाही.
नाही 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 भेटत.
आणि पेरणी यायच्या आधी ते बुक करून ठेवावं लागतंय का?
कशाचं पेरणी बुक करत देत नाहीत. काळ्या उन्हाळ्यात करा मध्ये बुक, म्हणजे 6 महिन्यानं पैसे अगोदर जमा करा.
हा,
मग शेतकऱ्याकडे त्याला पैसे असतात का?
म्हणजे 6 महिने आधी, म्हणजे एप्रिल मे मध्येच तेव्हा बुक करायचं,
हा, तेव्हा बुक करा, तेव्हा त्याला खत भेटतंय. आणि मोठ्याल्या शेतकऱ्याला भेटतंय ना. मग हे आपले चांगले चांगले माणसं तोंडावरले धरतेत, आमच्यासारख्या परिस्थितीला देत नाहीत.
त्यांना पाहिजे तेव्हा.
पण हे असं महाराष्ट्रामध्ये चालू व्यवहार हेच आहे.
गावागावात चाललंय पण
गावागावातला एक प्रत्येक खेड्यात जातो मी, हेच आहे सगळं तेच आहे.
सगळीकडे तेच आहे. हा,
गरीब परिस्थितीवाल्याला खत टायमाला देत नाही, दुकानदार देत नाहीत, कोणी दखल घेत नाही, आणि बातम्यावाले काय त्यातला विषय सांगत नाही.
बरोबर आहे. नाही, सगळ्याची ती तक्रार आहे म्हणून मी तुम्हाला तो प्रश्न विचारला.
हा नाही नाही, प्रश्न सांगितला काय आम्ही काही म्हणलं तर तुमच्याजवळ दर दिवस कळतं तुम्हाला, आम्ही काही म्हणू द्या ना.
हा, आता हे खताची एक अडचण झाली, परत हे बिया बियाण्याची आज काय अडचण येतात बरं पेरणीच्या टायमाला?
खताची अडचण आहे, दुसऱ्या काहीच अडचण देत नाहीत. बी बियाणं भेटतं, 10-5 रुपये वाढून घेते बॅग माग, पण बी बियाणं भेटतंय.
हा,
पण खत का देत नाही दुकानदार? कोणत्याच दुकानदार देत नाही.
खतावर.
तर खतावरल्या गाड्याचं लोक टारकाला माल देतात, पण आमच्या छोट्या शेतकऱ्याला देत नाहीत.
हम्म
कारण सगळे मोठ्याले आम्ही शेतकरी नाहीत.
हम्म,
जे मोठ्याले होलसेल आहेत ते करतात आधीच बुक.
बरोबर. हा,
तुम्हाला आमची बी परिस्थिती सांगतोच ना.
हो साहेब, आता आम्हाला समजा 10 बॅग पाहिजे तर 10 5 बॅग बोलायला देत नाही.
छोट्या ज्याला 2 बॅग 4 बॅग पाहिजे त्याला नाही. हां. हां.
हो. मग ते भास्कापुरी न्याजा, मग ते सुपर फॉस्फेट कुठं दाणेदार आणि ते दिलं तर मग एक अर्धी बॅग देते.
हम्म. हां.
मग ते फुकट आणून आम्हाला रानात खर्च करायचा आहे, पिकवायचंय, त्याला तुम्हाला दाखवायचंय.
हम्म.
आणि मग हे काय करतात की ते खता वापरा म्हणतात, मग आम्हाला ते आणू वाटत नाही, मग ते ते देत नाहीत आम्हाला.
हम्म. बरोबर आहे. त्याच्यामुळे नुकसान होत आहे ना ते.
मग आमचं नुकसान होतं, त्यांचं काय दुकानदाराचं, त्याला बसल्या पगारी, त्याला मस्त पोटभर भेटतंय दुकानावर.
शेतकरी शेणखत नाही वापरीत का?
शेणखत सगळ्याला नाही भेटत साहेब, ज्याच्याकडे जनावर आहे त्यालाच भेटतंय,
हां.
सगळ्याला भेटत नाही.
हां, हां, हां.
हो, आता ज्याच्याकडे जनावरच नाहीत तर त्यांना कुठं भेटणार आहे?
हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
आता ज्याच्याकडे जनावर त्यांना आहे शेणखत, बरं सगळ्या शेतीला शेणखत बसर येत नाही.
नाही, बरोबर सगळं.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे खेड्यापाड्याची परिस्थिती, सगळ्याला खत भेटत नाही.
हम्म. हम्म.
मग आम्ही आपल्याला वाटतं चला 4 थाल्या शिल्लक आणू, तर दुकानदार असे करते, मग याचा कोण पर्याय घेत नाही.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही ती परिस्थिती मांडली, बरं झालं. ही जर कुणी ऐकली एखाद्या अधिकाऱ्याने किंवा धोरणातल्या माणसाने.
अहो अधिकारी नुसते असे बोलून जातात, दुकानदारासंग कोण चर्चा करीत नाही.
हां, हां. हां.
आम्ही दिवसभर बी बसून राहू द्या, अहो आम्हाला कुठं गाडी याची मदत म्हणून बसू दे येईल आणि थैली देत नाहीत, रिकामी येत होत गावात.
हां. हां. म्हणजे ही परिस्थिती फार गंभीर आहे खेडेगावातली.
हो, एरियाच्या बाऱ्यात तर आज परिस्थिती तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता आमचे पिकं बघा, काय युरिया नाही भेटला की वाढ होत नाही, आणि ह्या पिकाला चांगला भारीतला खत नाही भेटला तर वाढवा होत नाही.
हम्म. गेले. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग कसा शेतकरी कसा जगणार आहे?
बरोबर.
मग याची दिकल कोण घेते? बातम्यावाले देतात का सांगा बरं? मग त्यांना असं नियोजन लावायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला 10 होऊ 5 होऊ बॅग द्यायला पाहिजे, हे नियम पाहिजे.
बरोबर.